बरोबर आहे. तर तुरीला किती भाव मिळाला पाहिजे कमीत कमी तेव्हा तूर पीक पूर्ण आपला?
दहा हजार रुपये.
बरोबर आहे. कारण की दोन वर्ष अगोदर बी दहा बारा हजार तूर विकली ना, त्या हिसाबानं खर्चाच्या मानानं तुरीला दहा हजार भाव भेटलाच पाहिजे.
हा.
बघू शकता या ठिकाणी काळ्या तुरीची बीट सुरू झाली आहे.
चौसष्ट सौ
नवीन तूर आहे का काळी?
नवीन आहे, नवीन.
नवीन तूर आहे रे बाजार समितीमध्ये.
चौसष्ट सौ
किती कट्टे?
चौसष्ट सौ एक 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 चौसष्ट सौ एक दो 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 रुपया दो रुपया दो रुपया दो रुपया दो रुपया तीन
वीस बावीस कट्ट्याची बीट आहे काळी तूर. बघू शकता माल कसा आहे. तर क्या करने का व्हिडिओ में भाई? हा जो माल आहे याची बीट चालू आहे.
चौसष्ट सौ तीन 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 चार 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 रुपया चार रुपया चार रुपया चार रुपया चार रुपया चोवीस पच्चीस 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 छब्बीस पैंसठ सौ एक ग्यारह ग्यारह पैंसठ सौ ग्यारह बारह छियासठ सौ एक पचास छियासठ सौ पचास इक्यावन सदुसठ सौ सदुसठ सौ एक
वीस बावीस कट्टे. चलो
नहीं रखने का, लेकिन आंकड़ा अड़सठ का आंकड़ा है ना, वो आंकड़ा नहीं रखने का, उसको रोक रख।
सदुसठ एक सदुसठ सौ एक ग्यारह ग्यारह बारह बारह सदुसठ सौ बारह तेरह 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 सदुसठ तेरह चौदह पचास अड़सठ सत्तर अड़सठ सौ एक दो ग्यारह बारह पच्चीस छब्बीस तीस इकतीस
काळी तूर आहे.
अड़सठ इकतीस अड़सठ इकतीस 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 अड़सठ इकतीस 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 बंटी सेठ अड़सठ इकतीस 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 पदम शेठ अड़सठ इकतीस इकतीस
बघू शकता माल कसा आहे तर. जुनी एक नवी आहे?
नवीन नवीन नवीन
नवीन तूर आहे.
इकतीस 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 इकतीस
नवीन तूर आहे, तर मॉइश्चर आहे त्याच्यामध्ये.
हा हा
इकतीस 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 बोलाय घ्या अडसठ एकतीस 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 आणि सोड.
सोड.
जो माल याला अडुसष्टशे एकतीस बाजार व्हावा लागलाय, पण दिलेली नाही.
तरी शेतकऱ्यांनी दिला नाहीये. शेतकऱ्याला अपेक्षित भाव एकाहत्तरशे ते बहात्तरशे रुपये.
बरोबर आहे. बघू शकता हा जो माल होता याला हराशीमध्ये अडुसष्टशे एक एकतीस झाली आहे, पण दिलेली नाही. आणखीन या ठिकाणी दम आहे तुरीमध्ये. आपण याला जालना बाजार समिती बघू शकता. आपण सुरुवातीला जी हाराशी आहे तुरीची हाराशी बी बघितली आणि हाराशीमध्ये तूर दिलेली नाही, पण आपण तुरीच्या जी शेतकरी आहे, तूर उत्पादक शेतकरी, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी किती एकर क्षेत्रामध्ये लावली होती व काय उतारा आला. संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. या ठिकाणी आपल्यासोबत आहे तूर उत्पादक शेतकरी. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा, गाव सांगा, जिल्हा सांगा.
नाव लहू प्रभू मते, राहणार बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, तर ही काळी तूर पहिल्याच वर्षी लावली, गेल्या वर्षी पण होती?
नाही, पहिल्याच वर्षी लावली.
बरोबर आहे. तर किती किलोची बॅग राहते हिची अंदाजे, का घरचीच लावली होती?
नाही नाही, ही सुट्टी तूर आणली होती.
सुट्टी तूर आणली होती का?
हा.
बरोबर आहे. समजा वाण जात माहिती होती.
हा.
तर किती एकर क्षेत्रामध्ये तुम्ही लागवड केली तुरीची?
चार एकर.
चार एकरमध्ये, म्हणजे स्वतंत्र होती समजा, पाटे पाटे नव्हती.
नाही, पाटे नव्हते.
तर किती भरण अंदाजे वजन हिचं?
काय वीस एक भरायला पाहिजे.
वीस एक क्विंटल भरण का?
हा.
बरं, एकरी किती खर्च येतो अंदाजे तुरीला?
वीस पंचवीस हजार रुपये येतो सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत.
बरोबर आहे. तर तुरीला आज काय बाजार भाव लागला इथं हराशीमध्ये?
अडुसष्टनं गेले मागून.
अडीचशे दिली समजा, हराशी झाली पण दिली नाही.
दिले नाही.
बरोबर आहे. तर काय भाव द्यायची अंदाजे तिला?
हा, म्हणजे एकाहत्तर पंच्याहत्तर असं.
म्हणजे सात हजारच्या पुढे नाही समजा.
हा.
बरोबर आहे. तर तुरीला किती भाव मिळाला पाहिजे कमीत कमी तेव्हा तूर पीक पूर्ण आपला?
दहा हजार रुपये.
बरोबर आहे. कारण की दोन वर्ष अगोदर बी दहा बारा हजार तूर विकली ना, त्या हिशोबानं खर्चाच्या मानानं तुरीला दहा हजार भाव भेटलाच पाहिजे.
हा.
बरोबर आहे. चालतं. या ठिकाणी म्हणजे या या भावावर तर शेतकरी खुश नाही.
नाही, खुश नाही.
बरोबर, चालतं. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या फेसबुक पेज व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.